पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण मार्केटमध्ये शेतकऱ्यावर पहाटे हल्ला करून जीवेठार मारण्याचा प्रयत्न करणारा आरोपी जखमीचा सख्खा मोठा भाऊ यास महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सलग तीन दिवस कसोशीने तपास करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीला अटक केली.
दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाचच्या सुमारास लक्ष्मी मार्केट कल्याण येथे एका शेतकऱ्यावर हल्ला झाल्याची बातमी आम्हाला समजली. त्या अनुषंगाने महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल केला आणि रितसर त्याचा तपास सुरू करत असताना महात्मा फुलेचे पो वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साबळे साहेब यां यांनी आणि त्यांच्या टीमनी, डी बी टीमनी या गुन्ह्याचा सूक्ष्मरीतीने कसोशीने तपास सुरू करत असता त्या त्यांच्या लक्षात आले की या गुन्ह्याचा तपास तपासामध्ये ह्या मारेकरू जवळचाच माणूस असावा. त्या अनुषंगाने परत त्यांनी तपासाचे चक्र फिरवले असतात काही तांत्रिक विश्लेषण केले आणि सी सी फुटेजचा आढावा घेतला तर हा जो आरोपी आहे हा मारेकरी फिर्यादीच्या मागे मागेच पाठलाग करत असताना त्यांच्या तपासात निष्पन्न झाले. आम्ही त्याला ताब्यात घेतलं तर तो आरोपी हा फिर्यादीचा सख्खा भाऊ निघाला आणि वडिलोपार्जित प्रॉपर्टीवरनं दोघांमध्ये वाद असल्याचे निष्पन्न झाले. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने आम्ही त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.